अं, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, करमाळा तालुक्यामध्ये प्रगतशील बागायतदार विनोद सर भिताडे यांच्या आपण तूर प्लॉटवर आलेलो आहे.
नमस्कार.
तर सर, आपण केरन टेक्नॉलॉजीचं तुम्ही मार्गदर्शन घेऊन ही प्लॉट, तुरीचा प्लॉट सक्सेस झालेला आहे.
हो.
तर इथं आपण अ, म्हणजे तुम्ही कशी टेक्नॉलॉजी यूज केली, तर आपल्या शेतकरी मित्रांना थोडीशी माहिती द्या.
ह्यामध्ये शेंडा खुडणी केल्यानंतर आपण अं, एक दहा सव्वीसच्या गोणी बरोबर आपण त्याला कोटिंग करून दिलं. एक अं, दोन लिटर बॉसचे कोटिंग केले आणि बोरागाने आपलं खत बेसळ डोसमध्ये दिला होता.
दिला. ओके सर, आणि अं, फुट छाटणी केल्यानंतर काय केलं तुम्ही?
चटणी केल्यानंतर एक फवारणी आपण घेतलेली आहे. हो, एकच चटणी केली.
एकच छाटणी केली का? एक छाटणी आणि एक फवारणी घेतली सरांनी आणि एकदा फक्त आळवणी.
एक फवारणी घेतलेली. हो.
एवढ्या मोठ्या लेवलला रिझल्ट आहे. आपण बघितलं तर बघा, असं वर हात केला तरी हातालाही लागणार नाही आणि ब्रँचेस भरपूर झाल्यात.
हाताला लागत नाही. हो.
खाली बघितलं आपण तर बुंदा एकदम जबरदस्त आहे.
कुठे पहा.
आणि फुटवे पहा, एकदम म्हणजे जबरदस्त आणि भरपूर प्रमाणात आहे.
हम्म. आणि ह्याला सर हे सुद्धा बघा आता एक फुल ग्रोथ कसा भरपूर कळ्या.
काय पण भरपूर पुढे असतात काय सर?
हा, आणि आता आपण बघा, ही कळी लागल्यानंतर आपण एक त्यांना पुढचं ऍप्लिकेशन देणार आहे, बप आणि लेमिऑन. तर सर, तुमच्या दरवर्षीच्या तुरीपेक्षा या वर्षीच्या तुरीमध्ये काय पिकात बदल?
भरपूर असा बदल आहे.
म्हणजे तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी?
खूप समाधानी आहे. कारण की.
ओके सर, धन्यवाद सर.